नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन हजार तेवीसला दोन हजार तेवीसला policebharti संख्या व संख्यांचे प्रकार संख्या व संख्यांचे प्रकार यावर पडलेले प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे आपण टॉपिक वाईज पाहणार आहोत. म्हणजे हे प्रश्न कसे सोडवायचे हे आपण काय पाहणार आहोत. आता आपण बघा स्क्रीनवर तुम्हाला पहिला प्रश्न दिसतोय. काय दिसतोय बघा, क्रमागत एक ते दहा संख्यांच्या घनांची बेरीज किती? संख्यांच्या घनांची बेरीज किती? दोन मिनिटं, ओके. म्हणजे बघा प्रश्न बघा पुन्हा एकदा, क्रमागत एक ते दहा संख्यांच्या घनांची बेरीज किती? हा प्रश्न सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दोन हजार तेवीस ला आलेला आहे. हा प्रश्न संख्या व संख्यांच्या प्रकारामध्ये आहे. आता पूर्णतः जर तुम्ही पूर्ण विचार केला, हा प्रश्न कसा एक्सप्लेन करतो बघा. सर्वात महत्वाचं काय की क्रमागत हा शब्द खूप महत्वाचा आहे आणि एक ते दहा. मग आता काय करायचं तर सर्वात महत्वाचं बघा ऐका, आता प्रश्न एकच आहे पण ह्याचं विश्लेषण तुम्हाला काय काय झालं पाहिजे, पूर्ण प्रकरणाचं विश्लेषण समजलं पाहिजे. मग आता पूर्ण प्रकरणाचं विश्लेषण समजत असताना काय करू, समजा तुम्हाला असा प्रश्न विचारला मुलांना, क्रमागत क्रमागत नैसर्गिक क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? प्रश्न बघा ऐका, तुम्हाला काय विचारतोय, आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे पण विस्तार काय आहे ते तुम्हाला सांगतो. तुम्हाला विचारलं क्रमागत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, म्हणजे किती का असणार, किती असतील, किती असतील, पण क्रमागत आलं पाहिजेत किंवा एक पासून किती पण. तर याला काय करतात आपण, एन कंसात एन अधिक एक छेद दोन हे सूत्र वापरतात. लक्षात येतंय? जर तुम्हाला असा प्रश्न विचारला बघा, क्रमागत क्रमागत नैसर्गिक नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज किती, वर्गांची बेरीज किती? तर तुम्हाला काय करावं लागतं, तर लक्ष द्या का, एन कंसात एन अधिक एक कंस पूर्ण दोन एन अधिक एक आणि ह्या पूर्ण संख्येला सहा भागावं लागतं. म्हणजे लक्ष द्या बघा, तुम्ही प्रश्न पाहता एक, पण त्याचा विस्तार कसा आहे तुमच्या लक्षात कसं यावं हे खूप महत्वाचं आहे. आणि पुढं जर तुम्हाला विचारलंय बघा का, काय विचारलंय तर क्रमागत क्रमागत संख्यांच्या काय विचारलंय, क्रमागत संख्यांच्या घनांची बेरीज, घनांची बेरीज. तर मग काय करावं लागेल तुम्हाला, तर लक्षात ठेवाय का, एन कंसात एन अधिक एक भागिले दोन आणि या संख्येचा काय करावं लागेल, पूर्णतः वर्ग. मला सांगायचंय काय, एक लक्ष द्या, प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करत असताना तुम्ही पूर्ण संख्यांचा अभ्यास करा. म्हणजे नैसर्गिक संख्या आल्या क्रमागत, पूर्ण वर्ग संख्या आल्या क्रमागत, आणि हित विचारलाय काय प्रश्न घनसंख्या, मग त्या घनसंख्यांचाही तुम्हाला प्रश्न तिथं सुटला पाहिजे. मग ह्याचं सूत्र काय बघा क्रमागतचं, एन कंसात एन अधिक एक छेद दोन, हिथं एन एन अधिक एक कंसात दोन एन अधिक एक भागिले सहा, आणि हिथं काय आहे बघा संख्यांच्या घनांची बेरीज एन कंसात एन अधिक एक भागिले दोन आणि त्या पूर्ण कंसाचा वर्ग. म्हणजे हे आहे पूर्णतः तुमचं विश्लेषण. मग तुम्हाला समचं विचारतील, तुम्हाला विषमचं विचारतील, तुम्हाला पूर्ण सारांश विचारला जाईल मुलांना, पूर्ण सारांश विचारला जाईल. मग पूर्ण सारांशाचा अभ्यास करत असताना पूर्ण घटक तुमच्यापर्यंत आले पाहिजेत. मग याच्यामध्ये तुम्हाला त्रिकोणी संख्या विचारल्या जातील. मग त्रिकोणी संख्येचं काय आहे बघा, लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार भागिले सांगा दोन म्हणजे त्रिकोणी संख्या, लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार भागिले दोन, लक्षात आलं का, म्हणजे त्रिकोणी संख्या. मग ती एक सर्वात पहिली त्रिकोणी संख्या कोणती, एक. कोणती आहे विद्यार्थी मित्रांनो, एक. सर्वात पहिली त्रिकोणी संख्या एक आहे. समजतंय? एक ते शंभर मध्ये एकूण तेरा त्रिकोणी संख्या आहेत. मूळ संख्या विचारतील, एक ते शंभर मध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत, पंचवीस. लक्षात ठेवा, सर्वात लहान मूळ संख्या किती आहे, दोन. लक्षात येत आहे? एक ते शंभर मधील सर्व मूळ संख्यांची बेरीज किती असा जर प्रश्न विचारला तुम्हाला तर लक्षात ठेवा त्याचं उत्तर किती आहे, एक हजार साठ. पाठ पाहिजे सगळे घटक तुमचे. आता बघा आपल्याला हा प्रश्न काय करायचा आहे, इथं तुम्हाला एक्सप्लेन करतोय, इथं तुम्हाला हा प्रश्न काय झाला पाहिजे, व्यवस्थित सुटला पाहिजे. मग आता मला सांगा मुलांनो, एक लक्ष द्या, या प्रश्नामध्ये बघा क्रमागत एक ते दहा संख्यांच्या घनांची बेरीज किती, तर ह्याला आपण काय करतोय हे लक्ष द्या का, इथं सूत्र वापरतोय बघा, सूत्र काय वापरतोय बघा इथं इथं सूत्र वापरतोय एन कंसात एन अधिक एक आणि त्याला पूर्ण भागिले दोन, या कंसाचा काय करायचा आहे वर्ग. लक्षात येतंय? मग आता बघू आपण एन म्हणजे एकूण संख्या. इथं एकूण संख्या किती आहेत मुलांनो? दहा. किती आहेत? दहा. दहा एन अधिक एक म्हणजे दहा गुणिले अकरा, त्याला भागिले दोन, ह्या सगळ्या पूर्ण कंसाचा वर्ग करायचा. लक्षात येतंय? मग बघा बे एके बे, बे पंचे दहा म्हणजे अकरा गुणिले पाच आणि त्याचा वर्ग, अकरी पाचशे मुलांनो पंचावन्न आणि त्या पंचावन्नचा वर्ग. लक्षात येते? पंचावन्नचा वर्ग. मग ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच असतात त्याचा वर्ग आपण कसा करतो? तर लक्ष द्या का, त्याचा वर्ग कसा करतात हे लक्ष द्या. इथं एकक स्थानी पाच आहे, त्याचा वर्ग लिहून घ्या मुलांनो, किती? पंचवीस. समजलं? ह्या एकक स्थानी ज्याचं पाच आहे त्याचा वर्ग पंचवीस लिहून घ्या. इथं किती राहिले विद्यार्थी मित्रांनो? किती राहिले? पाच. मग या पाचच्या पुढचा अंक लिहा सहा, साई पंचे तीस, म्हणजेच एक लक्षात ठेवा ह्याचं उत्तर आलं तीन हजार पंचवीस, पर्याय क्रमांक चार. समजतंय सर्वांना? बघा खूप महत्वाचं आहे, फक्त एक प्रश्न आणि त्या प्रश्नाच्या संदर्भात येणारे जेवढे प्रश्न असतील तेवढे प्रश्न तुम्ही काय करा, त्याचं ॲप्लिकेशन बघा, ते कसे सोडवायचे ते बघा. लक्षात आलंय सर्वांच्या? चला पुढं आता आपण पुढचा क्वेश्चन पाहणार आहोत, लक्ष द्या. आता बघा पुढचा क्वेश्चन आहे बघा, खूप महत्वाचा, खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे मुलांनो. बघा क्वेश्चन काय आहे, एक ते हजार मध्ये, एक ते हजार मधील तीन अंकी एकूण संख्या किती? सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दोन हजार तेवीसचा क्वेश्चन बघा, खूप महत्वाचा आणि खूप इम्पॉर्टंट. मुलांनो इकडे लक्ष द्या, तुम्हाला विचारलंय काय? तीन अंकी संख्या, पण अभ्यास करत असताना सगळ्यात महत्वाचे घटक तुम्ही अभ्यास करा. काय करा पहिल्यांदा बघा, तुम्हाला काय करायचंय, एक अंकी संख्या बघा. सर्वात लहान एक अंकी संख्या किती बाळांनो? किती? एक. आणि लहानवर काय तर लिहितो लहान लहान, हा, आणि तर लिहितो मोठी. बघा सर्वात लहान एकांकी संख्या एक आहे, कारण नैसर्गिक बरं का, सर्वात महत्त्वाचा घटक समजून घ्या. पूर्ण संख्येची सुरुवात शून्यापासून होते, नैसर्गिक संख्या ही एक पासून सुरुवात होते. मग सर्वात लहान एक अंकी संख्या एक आणि सर्वात मोठी एकांकी संख्या मुलांना किती? नऊ. सर्वात लहान दोन अंकी संख्या किती रे? दहा. सर्वात मोठी दोन अंकी संख्या किती आहे? नव्याण्णव. खूप महत्वाचा घटक आहे. सर्वात लहान तीन अंकी संख्या किती आहे? शंभर. सर्वात मोठी तीन अंकी संख्या किती आहे रे? किती बोला?
नऊशे नव्याण्णव. सर्वात लहान चार अंकी संख्या किती? एक हजार. सर्वात मोठी चार अंकी संख्या किती? बोला किती? नऊ हजार नऊशे नव्याण्णव. मग असंच फक्त इकडं फक्त नऊ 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 वाढवत जायचं, इकडे एक आणि एकावर शून्य शून्य वाढवत जायचं. मग आता ह्या लहान आणि ह्या मोठ्या संख्या झाल्या, पण तुम्हाला प्रश्न काय विचारलाय की तीन अंकी एकूण संख्या किती? मुलांना एक विचार करा पूर्ण अँगलनं की एक अंकी संख्या किती आहेत रे दादांनो? नऊच आहेत. किती आहेत? नऊ. दोन अंकी संख्या बघा किती आहेत? नव्याण्णव मधून दहा वजा केलं तर एकोणनव्वद येतं आणि त्याच्यामध्ये एक मिळवा म्हणजे एकूण संख्या काढण्याचं सूत्र येते. इथं येतं नव्वद. तीन अंकी संख्या एकूण किती आहेत? इथं लिहितो एकूण संख्या. तीन अंकी एकूण संख्या किती आहेत? तर लक्षात ठेवा किती आहेत? नऊशे. चार अंकी किती असतील मग तुम्हीच मला सांगा, लक्षात ठेवा इथून, कारण तीन अंकी संख्येची सुरुवात शंभर पासून होते आणि शेवट हा नऊशे नव्याण्णव पर्यंत असतो. कारण नऊशे नव्याण्णव तर नंतर हजार येतं, ते हजार चार अंक आहेत. म्हणून एकूण तीन अंकी एकूण संख्या असा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नऊशे. उत्तर किती आहे? पर्याय क्रमांक चार नऊशे. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दोन हजार तेवीसचा क्वेश्चन आहे, पण ह्याचं विश्लेषण असं आहे, समजतंय सर्वांना? ओके, पुढे बघा, हा दोन नंबरचा क्वेश्चन झाला.